ही गोडधोड करण्याचा विषय आला की तेव्हा प्रश्न पडतो की आज काय बनवायचं, तर आजची ही recipe खास मी तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. तर या ठिकाणी आपण अगदी परफेक्ट असं प्रमाण घेऊन अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथं मी शिरा दाखवलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ शेअर केलेला आहे. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वात आधी मी इथं कढई ठेवली आहे. कढई शक्यतो तर थोडी जाडच घ्यायची आहे. त्याच्यामध्ये टाकूया दोन चमचे तूप टाकायचं आहे. मी दोन चमचेच तुपाचा वापर करते, तुम्हाला हवा असेल तर थोडं कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर ना चार ते पाच बदाम घेतलेले आहेत, पाच ते सहा काजू घेतलेले आहेत आणि पाच ते सहा मनुके घेतले. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. एक दोन मिनटं परतून अशा प्रकारे चेंज झाला की हे काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये इथं मी पाव किलो रवा घेतलाय, म्हणजे एक वाटी रवा आहे. ही वाटी जी आहे ती पाव किलोच्या प्रमाणात आहे. तर याला पूर्ण कलर चेंज होईपर्यंत एक पाच ते सहा मिनटं एकदम लो फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवा असेल तर या ठिकाणी पण तुपाचा वापर करू शकता. तर बघू शकता पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. तर अशा प्रकारे आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे, थोडंसं सुद्धा कच्चा राहिला नाही पाहिजे. तर रवा भाजून झालेला आहे. एक वाटी रवासाठी मी इथं तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. सर्व प्रमाण एकाच वाटीच्या साहाय्याने घ्यायचं आहे. एक वाटी रवा त्याच्या टेबल म्हणजे तीन वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. गॅस लो फ्लेमवरती ठेवूनच आपल्याला एकसुद्धा गुठळी राहणार नाही अशा प्रकारे हे पूर्ण मिक्स करायचं आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. चमचा फ्रूट कलर टाकूया, थोडंसं कमी आहे अर्धा चमच्याला कमी. मी इथं जे खाण्याचा कलर असतो किंवा फ्रूट कलर म्हटला जातो तो टाकलेला आहे आणि सर्व मिक्स करूया. आणि लो फ्लेमवरती एक चार ते पाच मिनटं आपण अशाच प्रकारे याला शिजवून घ्यायचं आहे. मधलं जवळपास पाणी जे आहे ते कमी झालेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण पाणी आटलं गेलं आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा जेणेकरून तुम्हाला recipe करता इझी जाईल. तर एक कप रवा घेतला होता, त्याच्यासाठी आपण इथं सव्वा वाटी साखर घेत आहे, म्हणजे एक वाटी आणि वरती पाच ते सहा चमचे. एक वाटी रवा, तीन वाटी पाणी आणि सव्वा वाटी साखर असं प्रमाण घेतलेलं आहे. परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्हाला हवं असेल तर साखरेचं प्रमाण कमी करू शकता, पण हे प्रमाण जे आहे ते बरोबर आहे, कारण रव्यामध्ये जर साखर कमी झाली तर रव्याचं चव जास्त लागते आणि झालं तर खूपच जास्त गोड लागतो. तर हे मिक्स करून झालेलं आहे. वरती गॅस लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. याच्यावरती प्लेट झाकूया आणि एक तीन ते चार मिनटं असंच आपण झाकण ठेवणार आहोत. या ठिकाणी जवळपास एक तीन मिनटं तरी झालेले आहेत. गॅस लो फ्लेमवरतीच ठेवला होता. साखर सु पूर्णपणे वितळली गेली. याच्यामध्ये टाकूया अजून दोन चमचे तुपाचा वापर करते, जेणेकरून गॅस बंद करून आपल्याला तूप टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकूया.
प्रकारे एकदम परफेक्ट असं प्रमाण घेऊन आपला जो शिरा आहे तो तयार झालेला बघू शकता. अगदी ज्या तुपाचा वगैरे फ्लेवर खूप छान यामध्ये उतरलेला आहे. त्याच्यानंतर ना साखर व्यवस्थित अशी वितळी गेलेली तुम्हाला जवळून एकदा दाखवते, एकदा नक्की ट्राय करून बघा. या प्रकारे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आजची ही शिऱ्याची recipe तुम्हाला कशी वाटली ते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथं शेअर केलेली. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये पण नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.